आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाने राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली साखर आयुक्तांची साखर संकुल पुणे येथे भेट घेतली आणि कारखान्यांनी जी एफ आर पी राहिलेली आहे त्या संदर्भामध्ये तातडीनं कारवाई करावी अशी आग्रही मागणी त्या ठिकाणी केली. मुंबई हायकोर्टाने एक रकमी एफ आर पीबाबत जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी होऊन उर्वरित राहिलेली एफ आर पीची रक्कम पंधरा टक्के व्याजासह तातडीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळावी अशी आग्रही मागणी यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाने या या ठिकाणी घेतली. या संदर्भामध्ये आठ दिवसात तातडीनं कारवाई व्हावी आणि जे कारखाने या ठिकाणी तातडीनं व्याजासह राहिलेली एफ आर पीची रक्कम देणार नाही त्या कारखान्यांवरती आर आर सी खाली कारवाई करून त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आग्रही मागणी देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने घेण्यात आली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी या ठिकाणी साखर आयुक्तांपुढे मांडण्यात आल्या. या अडचणींच्या संदर्भामध्ये देखील साखर आयुक्तांशी सखोल अशी चर्चा झाली आणि त्यांनी देखील याबाबत कार्यवाही करू अशी त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि आठ दिवसामध्ये जर या संदर्भामध्ये साखर आयुक्तांनी कारवाई केली नाही तर मग मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी आक्रमक भूमिका घेऊन वेळप्रसंगी साखर आयुक्त कार्यालयावरती मोर्चा काढू किंवा त्या ठिकाणी धरणे धरून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पैन पै शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही अशी आग्रही भूमिका या ठिकाणी राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी व शिष्टमंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी यावेळेला घेतली.